मंडळी, pandhrpur वारीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? हा इतिहास ऐंशी टक्के लोकांना खरंच माहीत नाही आहे. आणि म्हणून पंढरीची वारी पंढरीत. गडबडू नका, बरोबर ऐकलंय. वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधीच चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते. अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरपूरला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना, ही इच्छा साद घालत असते. वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघाने maharashtra च्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली होती आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढवला होता. घटना आहे इसवी सन पंधराशे आठ ते पंधराशे अकरा दरम्यानची. विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनागोंदी, सध्याचं नाव आहे हम्पी, येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, पण ज्याच्या दर्शनासाठी आपण इथवर आलोय तोच pandurang जागेवर नव्हता. हे पाहून सगळेजण गडबडले, आलाप करू लागले, ओरडू लागले, रडू लागले, परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचं काही चालेना. सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराज हे कार्य पूर्ण करतील आणि म्हणून त्यांना ती विनंती केली. भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही लागला होता. त्यांनी पुढाकार घेतला आणि दर कोस दर मुक्काम करत ते हम्पीला पोहोचले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यानंतर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तामध्ये कुलूपबंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजा स्पर्श करताच कुलुपे गळाली व सैनिकांना झोप लागली होती व सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले. म्हटले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट बघतायत आणि तू इथे आलायस. तुला इथे सर्व राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांची भक्ती, त्या प्रेमास तू मुकशील बरं का. चल माझ्याबरोबर. दोघांचा काही संवाद झाला. भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीने नवरत्नाचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला. महाराज तिथून बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा काकड आरती करण्यासाठी आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की देवाच्या गळ्यातला नवरत्नांचा हार गायब झालाय. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. राजाने फरमान सोडलं की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नानसंध्या करत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नांचा हार चमकला. चोर सापडला, चोर सापडला या भावनेने राजाज्ञेप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचं नियोजन झालं, परंतु चमत्कार झाला. कोरडिये काष्टी अंकुर फुटले, येणे तेथे झाले विठोबाचे. मंडळी, सुळाला पालवी फुटली होती. ती बातमी राजापर्यंत पोहोचली. पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास तेथे क्षणभरही राहायचं नाही. याप्रमाणे पांडुरंगाने अंगुष्ठ एवढं म्हणजे अंगठ्या एवढं रूप धारण केलं व संत भानुदास महाराजांच्या सोबत दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले.
पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता समजली. दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला होता. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. पुंडलिकवरदा हरी vitthal च्या गजराने पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत पोहोचले. पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांनी सडा सारवण केलं, रांगोळ्या काढल्या, पायघड्या घातल्या, ओवाळलं. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपलं मूळ रूप धारण केलं. pandurang पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा इथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्ते पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादरूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तू अखंड माझ्याजवळच राहशील. त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी, त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतू. दुसऱ्या वाराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडल्यानंतर चार खांबी मंडप लागतो. त्याच्या बाहेर पडलं की सोळा खांबांचा मंडप लागतो. त्याला सोळा खांबी मंडप असं संबोधलं जातं. त्याच्या डाव्या हाताला पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी आहे. संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथीस समाधी घेतली. आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा आदींद्वारे त्यांचा समाधी सोहळा साजरा केला जातो. तसेच या तिथीचे स्मरण व्हावे म्हणून कार्तिकी एकादशीला रथोत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचं फळ म्हणजे आज पांडुरंगाचं दर्शन आपल्याला पंढरीत होत आहे. म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो, नाहीतर हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरादिक संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तोही गाता आला नसता. संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरपुरावर अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळे आज आपण पांडुरंगाचं दर्शन घेत आहोत. आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या vitthal मंदिरात pandurang स्थापित केलं होतं त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती नाही. तिथे एक खाच दिसते ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती. मंडळी, हा इतिहास ऐंशी टक्के भाविकांना माहीत नाहीये, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आपल्या पांडुरंगाच्या भक्ताचं सामर्थ्य काय आहे ते इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. maharashtra च्या कानाकोपऱ्यात हा इतिहास गेला पाहिजे, यासाठी आपल्या प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ramkrushnahari.